नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. ग्रामविकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या सदरामध्ये मी Bhagwan Raitkar Sir, पत्रकार, लेखक आणि युट्यूबर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण ज्यांची मुलाखत घेतो या सदरामध्ये ते मेहकर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सरपंच संघटना आणि ग्रामविकासाच्या दृष्टीने कामं कशा पद्धतीने होतात हे संपूर्ण माहिती त्यांच्याकडनं आपण जाणून घेतोय. त्यांचा परिचय म्हणजे आदरणीय श्री अरुण भाऊ दळवी. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, सर्वप्रथम मेहकर तालुका सरपंच संघटनेचे तुम्ही अध्यक्ष आहात आणि पहिला प्रश्न असा की संपूर्ण संघटन करताना, सरपंच लोकांचं संघटन करताना कशा पद्धतीने तुम्ही संघटन करता?
माझ्या तालुक्यामध्ये माननीय आमदार साहेब आणि माननीय खासदार साहेब यांच्या माध्यमातून 98 ग्रामपंचायती यांच्यावर आमदार साहेबांचं प्रेम असल्यामुळे मला संघटन करण्यामध्ये सोपं गेलेलं आहे. कारण की सर्व हे आमदार आणि खासदार साहेब यांच्या आशीर्वादानं सरपंच झालेले, यांच्या गावामध्ये विकास झालेला आहे. आणि ज्यावेळी मला संघटना उभी करायची होती त्यावेळेस एका मॅसेजवर सगळे सरपंच एकत्र आले आणि मला अध्यक्ष सर्व सरपंचांनी केलं.
म्हणजे एका मताने अध्यक्ष म्हणून तुमच्याकडे जबाबदारी मिळाली.
मिळालं. त्याचा पोझिशन हे जे सर्व माननीय खासदार साहेब आणि माननीय आमदार साहेब यांच्या आशीर्वादानेच मला अध्यक्षपद मिळाले आहे.
हो, आता हे अध्यक्षपद म्हणल्यानंतर अध्यक्षपदासोबत जबाबदारी येतात, तर सरपंच संघटनेचा अध्यक्ष म्हणल्यानंतर कोणकोणत्या जबाबदाऱ्या असतात, त्यामध्ये प्रामुख्याने विकासात्मक कामं करण्याच्या दृष्टीने तुमचं नियोजन कसं असतं तेही आमच्या श्रोत्यांना सांगा.
हा, सरपंच संघटनेमध्ये काम करता वेळेस शासनाने आलेले GR माझ्या पूर्ण सरपंचाने कशी मिळतील, त्यांच्या मिटिंगला, त्यांच्या ग्रामविकासाबद्दल त्यांच्या माहित्या, म्हणजे मंत्रालयातले ते जे कामं असतील, गाव पातळीचे जे कामं करायचे, सामाजिक कामं असतील, विकासाची कामं असतील, ही त्यांना समजून सांगण्याचं काम हे संघटनेच्या अध्यक्ष करावं लागतं.
अच्छा, आदरणीय खासदार साहेब प्रतापरावजी जाधव साहेब, आमदार साहेब डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्या दृष्टीने विचार केला तर त्यांचं सहकार्य कशा पद्धतीने असतं संघटनेच्या दृष्टीनं आणि विकासात्मक कामाच्या दृष्टीने नेमकं कसं असतं?
विकासाचं जर म्हणलं तर आज आपल्या मेहकर तालुक्यामध्ये माननीय खासदार साहेब, माननीय आमदार साहेब यांनी एवढा गाव खेड्याचा विकास केलेला आहे हे आम्हाला शब्दामध्ये बोलता येत पण नाही. उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या गावचं सांगतो. मी दादुलगावचा सरपंच आहे. माझ्या गावाची लोकसंख्या 1150 आहे. सर्व जाती धर्माचे लोक त्या गावामध्ये राहतात. मुस्लिम असो, पारधी असो, सगळ्या जातीचे लोक राहतात. माझ्या गावामध्ये सीताराणी नदी जाते, त्या गावामध्ये जाण्याकरता रस्ता सुद्धा नव्हता.
एकूण म्हणजे 2017मध्ये माननीय आमदार आणि माननीय खासदार साहेबांच्या प्रयत्नाने माझ्या छोट्याशा गावासाठी 2 कोटी 11 लाख रुपयाचा पूल त्यांनी मंजूर करून आज रोजी त्या पुलावरून लोक जात आहेत.
अच्छा, म्हणजे खऱ्या अर्थाने गावाला शहराशी जोडण्याचं काम विकास निधीच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेब आणि खासदार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
म्हणजे का
आता हे झालं पुलाचं काम, पण पुलाच्या शिवाय कुठले विकासात्मक कामं गावामध्ये आहेत?
गावामध्ये सगळ्या समाजाला सामाजिक भवन असेल, मुस्लिम समाजाला शादीखाना असेल, व्यायामशाळा असेल, कब्रस्तान असेल, हिंदू हिंदू मशानभूमी असेल, मुलांना खेळायचं ग्राउंड असेल आणि सिमेंट रोड इथं होता, इथं केलेच त्यांनी. पण समाज जोडण्याचं म्हणजे सगळे समाज कसे एकत्र राहतील, सगळ्या समाजाचा एकोपा कसा राहतील, हे खऱ्या खऱ्या अर्थानं जर काम करणारं व्यक्तिमत्व असेल तर माननीय खासदार प्रतापरावजी जाधव, आज ते नामदार मंत्री महोदय आहेत आणि माननीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब, या लोकांनी खरं काम हे केलं की लोक जोडण्याचं काम केलं. आज त्यांच्याकडं एक नजरेनं पाहत, आम्ही लोक तर पाहतो की माणसं जोडतात, पण आंतरपक्षीय लोक म्हणतात की शिवसेना ही जातीवादी आहे. माझ्या मते शिवसेना ही जातीवादी नाहीये, फक्त हे राजकर्त्या लोकांनी तिला नाव जातीवादी दिलेलं आहे. माननीय आमदार साहेबांनी आणि माननीय खासदार साहेबांनी सगळ्या घटकाला कामं देऊन कोणत्याही प्रकारचा गावामध्ये तंटा असेल, भांडण असेल, गावागावात कसा मिटवता येईल याचा प्रयत्न सरपंचाच्या आमच्या लोकांना सांगून तुमच्या गावातला तंटा तुम्ही मिटवा. नाही तर बाकी बाकी शहरामध्ये, बाकी तालुक्यामध्ये असं होतंय की दोन पार्ट्या असतात, दोन पार्ट्यामध्ये सरपंच एका पार्टीचा असतो, आमदार साहेबांच्या मनात, खासदार साहेबांच्या विरोधी पार्टीला सांगितलं जाते की असं करतं सर, पण माझ्या तालुक्यामध्ये कोणत्याही गावामध्ये असा प्रकार होत नाही.
अच्छा, म्हणजे ग्रामाच्या विकासासोबत लोकांचं मनोमिलन घडवून आणणं, तंटामुक्त गाव करण्याच्या दृष्टीने सुद्धा आदरणीय खासदार साहेब आणि आमदार साहेब प्रयत्न करत असतात, संपूर्ण संघटना कार्यरत असते. तुमच्या गावाच्या विकासाच्या संदर्भात तुम्ही सांगितलं, परंतु मेहकर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष म्हणून इतर लोकांच्या गावामध्ये ग्रामविकास होण्याच्या दृष्टीनं त्या स्कीमची माहिती कशा पद्धतीने दिली जाते आणि ते राबवल्या कशा कशा पद्धतीने जाते ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
प्रत्येक खेड्यात, प्रत्येक गावामध्ये आमचा आता सचिव आहे, आता त्याला नामांतर झालेलं त्याचं पंचायत ग्राम विकास अधिकारी म्हणून त्याचं नाव बदलले गेले आता मागच्या जिल्ह्यामध्ये, आता एक 2-4 दिवसाच्या अगोदर. तर त्याच्यामार्फत प्रत्येक गावाला ही माहिती दिली जाते आणि ग्रामविकास अधिकारी बी हे लोक माननीय आमदार साहेबांच्या अंडरमध्ये तर त्यांनी सांगितलं तर त्याप्रमाणे प्रत्येक खेड्यात जाऊन प्रत्येक घटकापर्यंत ही माहिती विकासाची पोहोचवायचं काम ते करतात.
अच्छा, आता ग्रामविकास झाला, प्रत्येक सरपंचाला तुम्ही मार्गदर्शन करताय. आता हे सर्व करत असताना सरपंच आणि आमदार साहेब किंवा खासदार साहेब यामधला दुवा म्हणून सुद्धा तुम्ही काम करताय. तर एकंदरीत हा दुवा कशा पद्धतीने तुम्ही दुवा म्हणून कसं काम करताय, त्याचं एक स्वरूप कसं असतं? सुरुवातीला नवनिर्वाचित जे सरपंच असतात त्यांच्या मनामध्ये भीती म्हणण्यापेक्षा आदरुक्त भीती असते की आपण आता साहेबांना भेटायचं, कसं भेटावं काय, असं जे काही संकल्पना असतील किंवा कन्सेप्ट असतील त्या तुम्ही कशा सॉल्व्ह करता?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर असे की पहिला प्रश्न असा आहे की साहेबांना भेटायचं म्हणलं तर आपल्या गाव खेड्यातला म्हणजे लहानातला लहान लहान जरी मुलगा असला तरी आपल्या आमदार आणि मंत्री महोदयाजवळ जाण्याला कुठल्याही प्रकारचा भीत नाही. राहणार आमचा लोकनियुक्त सरपंच हा सरपंच असतो, याला भ्यायची जरूरतच नाही, कारण की ते कुटुंबाप्रमाणे एक नातं तयार झालेलं आहे या सर्कलमध्ये. आपल्या मेहकर आमदार मतदारसंघामध्ये एक कुटुंब म्हणून हे लोक आपल्याला वागवतात, तर कोणालाही या प्रकारची भीती अवलंबून राहत नाही. आणि कोणी आपल्या घरातलं कसे कुटुंब सांगतो, आई वडिलांना कसं जातो, समजा एखादा मुलगा आई वडिलांना कसं जातो की घरातून जातो, की तसा हा आमचा सरपंच हे आमचे आई वडिलांप्रमाणे आहे. आमदार आणि खासदार महोदय त्यांच्या घरापर्यंत, घराच्या दरवाजापर्यंत, चुलीपर्यंत जाण्याचीही त्यांना कोणीही काहीही वाटत नाही.
अच्छा, म्हणजे घरेलू वातावरण ज्याला म्हणतो, एक कार्यकर्ता म्हणून आणि कुटुंबातला सदस्य म्हणून सांभाळलं जातं, ग्रामविकास केला जातो. आता ग्रामविकासाच्या दृष्टीनं तालुक्यामध्ये कोणकोणते कामं झालेले आहेत?
तालुक्यामध्ये सांगायचं झालं तर आपलं कामाचे भरपूर आहे.
पण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये
प्राथमिक स्वभावामध्ये आपला एखादा पेंटाकी प्रकल्पाला मोठा एक प्रश्न होता एक कारण की जवळपास तिथं 22 ते 26 का 27 गावाचा प्रश्न होता. ते पाझर गाव पाझरायचं, ते तलाव पाझरायचा, प्रत्येक गावात शेतकऱ्याचं नुकसान व्हायचं. तो मोठा प्रश्न माननीय आमदार आणि माननीय खासदार साहेब यांनी हा सॉल्व्ह करून तो मोठा भरपूर निधी देऊन ते कामालाही सुरुवात झाली. हा एक प्रश्न. डबल आमच्या कोराडी प्रकल्पाला 25 कोटी रुपयाचं एक दुरुस्तीकरता काम आणलं, तो एक मोठा प्रश्न, पाण्याचा प्रश्न आहे. आणि जलजीवन मार्फत प्रत्येक गावाला, प्रत्येक खेड्याला शुद्ध पाणी कसं देता येईल ही मोठी योजना इथं राबवल्या जात आहे. ही आज जरी समजा चालू झालेली आहे, पण आज 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्णता असून प्रत्येक खेड्यात, प्रत्येक घराला शुद्ध पाणी कसं भेटेल हे माननीय नामदार मंत्री महोदय आणि माननीय आमदार यांचं हे काम आहे. आणि या कामाचे प्रत्येक गावाला हे काम दिलेलं आहे.
अच्छा, आता हे सर्व सांगत असताना मोठ्या स्वरूपामधलं काम सांगत, पण ग्राम पातळीवर काही सभामंडप आहेत का, काही समाजाचे मंदिर आहेत का, रोड आहेत का, त्याशिवाय काही वेगवेगळ्या अशा प्रकारचे गार्डन आहेत का, असं काही कामं कोणकोणते आहेत समजा?
शहरी भागामध्ये त्यांनी गार्डन्स केलेले आणि खेडे भागामध्ये त्यांनी क्रीडांगण म्हणून दिले मुलांना खेळण्याकरता. पण तिथं गार्डन्स कारण शाळेच्या पटामध्ये गार्डन्स केले, शाळा दुरुस्ती केल्या आणि गार्डन म्हणजे जागा अपुरी असल्यामुळे.
अच्छा, सभागृह वगैरे आहेत का?
सभागृह आहे, सभागृह आहे, शादी मुस्लिम समाजाकरता शादीखाने आहे.
अच्छा, बौद्ध
बौद्ध विहाराकरता आज कमीत जास्त 50 ते 60 बौद्ध विहार हा मंजुराती करता माननीय आमदार साहेबांनी टाकलेले आहे.
अच्छा, आणि
एका महिन्या ते 2 महिन्यामध्ये त्याला म्हणजे या सरकारमध्ये पुढच्या याच्यामध्ये त्यांना मान्यता मिळेल.
अच्छा, या आतापर्यंतही भरपूर कामं झालीत का बौद्ध विहाराशी संबंधित?
भरपूर. बौद्ध विहार, समाज मंदिर, शादीखाना, सभामंडप हे प्रत्येक गावामध्ये 3-3 ते 4-4 आहेत, एक एक नाही, 4-4 आहे. आणि पुन्हा पर्यटन स्थळ म्हणजे प्रत्येक मंदिरा पर्यटन म्हणजे कसं पर्यटन स्थळ हे केलेले. पुन्हा आपल्या इथं 7 ते 8 क दर्जा वर्गाचे मंदिर आहे.
अच्छा, पर्यटन स्थळ.
हो, क दर्जा 7 ते 8 आहेत आपल्याला, म्हणजे सांगायचं आपल्याला उकळी आहे, बरटाळा आहे, विशवी आहे, म्हणजे जे सप्तऋषीमध्ये काही गावं आहेत ना ते पण आहे. प्रत्येक याला म्हणजे भरपूर निधी हा दिलेला आहे.
ग्रामविकासाच्या दृष्टीनं, परंतु आता गाव म्हटल्यानंतर गावामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीला आजार पण कधी आलेले सांगता येत नाही. मग काही आजार पण आलेले माणसं येतात, आजारामध्ये अडकलेली माणसे, मग आजारामध्ये अडकलेल्या माणसाला काही निधी उपलब्ध करून दिला असं तुमच्या लक्षात आहे का?
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या सहायता निधीतून माझ्या मतदारसंघात, मला त्याचा आकडा नक्की माहीत नाही, तर कमीत कमी आता म्हणजे 100 ते 200 लोकांना म्हणजे 2.5 वर्षाच्या नंतर ज्यावेळी शिंदे सरकार स्थापन झालं त्याच्या अगोदर तर मी सांगू शकत नाही, पण त्याच्यापासून एवढा मोठा निधी मुख्यमंत्री साहेब निधीतून मिळालेला आहे. माझ्या गावामध्ये एक पारधी समाजाचा व्यक्ती होता, तो कालच वारला. पण त्या माणसाची एवढी दयनीय अवस्था होती आणि मी साधा माननीय आमदार साहेबांना फोन केला, म्हणलं बुवा, हा एक पारधी समाजाचा माणूस आहे, त्याला अत्यंत उपचाराची गरज आहे, यांच्याकडे पैसा नाही. तर माननीय आमदार साहेबांनी एका शब्दामध्ये त्याच्या मुलाला रस्त्याने चालता चालता लेटरवर सही देऊन त्याला 1 लाख रुपये 3 दिवसामध्ये त्या खात्यामध्ये गेले. दैवयोगाने तो आज वारला, पण त्याच्या खात्यामध्ये 3 लाख रुपये दिले. आणि वैयक्तिक निधी पण हा तर निधी ते देतातच. महात्मा ज्योतिबा फुले या निधीमध्ये ते वेळोवेळी पाठपुरावा करतात, मुख्यमंत्री साहेब निधी देतात. पण असं जर एखादा गरीब व्यक्ती जर सापडला तर त्यांना असं ते 10,000 20,000 स्वतःच्या याच्यामध्ये मदत ते करतात.
मंडळी, आदरणीय तालुकाध्यक्ष सरपंच संघटनेचे अरुण भाऊ दळवी यांनी संपूर्ण लेखाजोखा जो आहे आपल्या ग्रामविकासाच्या दृष्टीनं एक अध्यक्ष म्हणून आणि सरपंच म्हणून दोन भूमिकेच्या दृष्टीने त्यांनी मांडला. आणि सर्व मांडत असताना केंद्रस्थानी जे होते ते आदरणीय खासदार साहेब आणि आदरणीय आमदार साहेब, त्यांचं अमूल्य मार्गदर्शन, सहकार्य, निधी उपलब्ध करून देणे आणि वेळोवेळी घरोब्याचं ज्याला म्हणतो आपण कौटुंबिक वातावरण जे आहे किंवा कौटुंबिक रिलेशन मेंटेन करणे, असं संपूर्ण जो इतिहास म्हणून की संपूर्ण आराखडा जो म्हणून आपण त्यांनी आपल्यासमोर मांडला. आदरणीय अरुण भाऊंनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.